माठ कसं आहे तुला जर दाखवतीस?
हे बघा, अरे तीन तारीख दागिने घातले नाही.
नाही बाई, आम्ही बघितलं सुद्धा नाही.
अगं तुम्ही रोज घालताय पण तुमच्या ध्यानात येणार.
ते कसं काय?
हे बघ, ती ती तारीख दागिना कसा असतो सांगू का?
कसं असतो हिला सांग.
हे बघ, इकडल्या कडेला टिपुऱ्या म्हणे असतोय.
ए एवढा मोठा काय?
लय मोठं माप झालं काय?
अगं गळफास लागेल की.
अगं होय की नाही होय इथं? नाही नाही, एवढं एवढं म्हणे एवढा हे लॉकडाऊन मुळे माप वाढलं.
एवढा वाढला?
आणि इकडल्या कडेला टिपुऱ्या म्हणे
अगं लय मोठा झाला तो पण.
ते बी बोंबललं तसंच झालं होतं ना, एवढा एवढा म्हणे. आणि मध्ये असा लांबडा म्हणे असतोय.
अगे त्याला कोल्हापुरी डोरला म्हणतात.
हेच काय कोल्हापूर वाल्याचं मोरलं.
माल घेऊन तयार.
झाली तयारी, जाऊ दे पुढं.
हा
हे काय ग?
तू जरा उठून उभा राहा.
अगं माझी उंचीच आहे तेवढी.
उंची जावी, मला वाटलं रांगत आलीस का काय. माल काय घेतलास?
कुणाला विचारतीस?
तुला विचारत्या, माल काय घेतलास?
काय विचारलं? आता सांगू का नंतर सांगू?
तू अजून जागी झाली नाहीस. अगं आत्ता सांग की आत्ता बाजारला जायचं आहे.
ए मावशी, मॅच नेते बासुंदी.
हा बा असून दे का आय असून दे, बा असून दे, असून दे, असून दे.
बासुंदी.
मोठ्या लोकांचा खाणं असेल का?
का गरीबाच्या नरड्यात अडकतो?
ढोंगणात ढोंगणात अडकतो. आणि निसती काय बाई?
वर लुगड.
आणि खाली उघड.
अगं आतून परकर आहे.
मला वाटलं कुस्त्याला रान मोकळं सोडलेस काय. गयत झाला पुढं.
नेकलेस.
हो राधाबाई, अहो राधाबाई, अहो सर्व मुलींची तयारी झाली, तुमची तयारी झाली का नाही?
काय ग? अगं माझी सुद्धा झाले.
माल काय घेता बरं?
माझा माल साधा सोपान एकदम सुटसुटीत.
सगळा इस्काटून आणलायस का?
अगं अगं इसकटून कशाला आणू? साधा सोपान एकदम सुटसुटीत.
बघा पूर्ण असा माल वजनात घेत जावा, साधा सोपान गुटगुटीत आपलं.
गुटगुटीत आहे, सुटसुटीत.
हा सर
मी घेतले दोन.
खाली जे दोन काय म्हणते?
काय अगं दोन लोण्याचे गोळे घेतले. तुला काय वाटलं?
हा लव लव कारगिलच्या इथं निघालीस काय?
हा लोण्याचे गोळे नेसते की शालू नेसते, लोकांचा दागिना घालते बिन भोकात.
दोन गोळे म्हणल्यावर हा नेसता काय हो? काय आता ही दागिना आहे का कुठं?
काय झालं
आता मला सांग, शालू निसती लोकांचा दागिना घालते बिन भोकाचा.
तुला माहिती नाही?
आता ही बिन भोकाचा दागिना कुठला काढला?
आणि तुला दाखवलं तर मावशी पायात उडवी घातली तर, पायात उडवी घातली तर आहे ना, कानाडूल घातला तर कसलं होल बोल होल.
दाव बघ बरं. हा हा त्याला मी भोक आहे. भोक ते भोक आहे त्याला मी भोक.
आणि नाकात नथ घातली तर अगं रांड होल बोल की भोकर काय जोड द्यायला लागले.
हा होय होय होय, आम्ही खेड्यातली इडीच आहे, त्याला मी आहेच की भोक.
आणि मोठी धाकटी घातली तर, हातात बांगडी घातली तर होल म्हण
त्याला
आहे का नाही?
होय.
मग मला असं म्हणायचं आहे, मी माझ्या कपाळी कुकू कोरला माझ्या नवऱ्याच्या नावचं, त्याला भोक आहे काय ग?
हा बघा कुकवाला कुठं आहे ग भोक?
नाही ना, त्याला नाही ढोल नाही का?
नाही हा.
झाले तयारी?
म्हणून म्हणते शालू नेसते लोकांचा, दागिने घालते बिन भोकाचा. तुला काय माहिती आहे का नाही?
झाले तयारी?
हा, आमचं झालं, आम्ही माल घेऊन तयार झालं, पण तुझ्या मालाचं नाव सांग.
काय ग?
अगं बाजारात गेल्या गेल्या एका पिठात तुला एवढं गिरायक, उभ्या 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 उभ्या.
हा हा, मला भेटायला लावलं पाहिजे.
म्हणजे काय म्हणते उभ्या म्हणजे अर्थ काय?
हा?
या बाजारात लय दिवसात तू आली असेल, ही गिरायक तुला बुट्टी खाली ठेवू देणार नाही.
होय.
तू काय करणार, एक हातात बुट्टी धरणार आणि एका हातात माल घालणार, त्याला म्हणायचं उभ्या उभ्या.
नाही, हा हा, असं आहे म्हणजे मी गेल्या गेल्या माझ्यावर चुकीच माल घ्यायला.
हो, कशाची? असं म्हण.
आता ही पोरं सगळी माझ्या मालावरतीच आहे ती, नाही का?
असं काय? काय तुझ्या दुधावरचे आहेत?
तर दुधावरची नाही, मालावरची आहे ती.
असं काय? मग माल दे की त्यांना.
मी आज घेते, मी आज घेते ताकाची कढी.
काय किती? काय
ताकाची कढी,
ती कशापासून तयार होती?
ताक ताक असते तिची कढी असते का नाही कढी?
हा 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 बर.
आता त्याचं काय करायचं माहिती आहे का? कढी घेऊन की डेरा खाली ठेवायचा, बाजारात जायचं, डेरा खाली ठेवायचा, मोठ्याला हरवून द्यायची, कढी घ्या कढी.
हा, कशी? अयो मग
ती लगे उठलंच गडी, खायला कढी.
कशाला ग? तुझी कढी प्यायला चांगला
रुपयाला बोरकान बिगर दाताच्या माणसानं कुठवर मी वरपा
असं असं म्हणून म्हणते गेलं गेलं तुला गिऱ्हाईक लागला. आणि नेसलंच काय?
कढी बिनाडीची सार, बिनाडीची सार.
काय ते कशाला ग?
हे तुम्हाला त्याचा फायदा माहित नाही पूर्ण.
पण गेलो
समज बाजारात गेलो, माल देण्या घेण्यावर हानाहानीची वेळ आली तर हानाहानी लागली, इजार पिडून तिथे टाकायचं, नागव्याने घर गाठायचं.
आली हा आता भाऊ तिथं येऊन बसावं
अगं नागव्याने लई पळ वाटतंय, तुम्ही पळता का?
नाही ग बाई.
मग राहू तिकडं लोट अडकावलाय.
आणि गळ्यात का सारखी माहेरी पळून जातेस काय?
अगे नाही, कोणाच्या पिका शिरायला लागल्यावर ना म्हाताऱ्यानं लोटना घालून टाकला म्हणजे कुठं जायची भानगड नाही.
असं असं. आता बाजारला कसं यायचं?
कोणतरी वाट काढा, चला बरं.
चला.